नमस्कार, Urmila's Kitchenमध्ये मी उर्मिला तुमचे स्वागत करते. आज आपण मस्त पौष्टिक आणि कॅल्शियमनी भरपूर असं शेवग्याच्या शेंगांचं सूप बनवणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूयात. इथं गॅसवरती एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा टाकून घेतलेल्या आहेत. वरची साल मी थोडी थोडी काढून घेतलेली आहे. त्यामध्ये टाकलेला आहे कांदा, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि हे आपण आता दहा मिनटं शिजवून घेणार आहोत. तर दहा मिनिटांनी बघूयात शेवगा आपला चांगला शिजला गेलेला आहे. एका प्लेटमध्ये मी काढून घेत आहे. प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर शेवगा आपला सगळा थंड झाल्यानंतर त्याच्या आतला गर मी असा चाकूने काढून घेत आहे. तर तुम्हाला हवा असेल तर सगळा शेवगा मिक्सरमध्ये टाकून त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून गाळणीने गाळून घेतला तरी देखील चालेल, पण मला हे असं चाकूने काढणं जास्त सोपं आहे वाटतं, त्यामुळे मी हे असंच काढून घेत आहे. तर आता इथं सगळा गर मी काढून घेतलेला आहे शेवग्याच्या शेंगांचा. तो एका मिक्सरच्या भांड्यात मी टाकून घेत आहे आणि त्याबरोबरच जो कांदा आपण टाकला होता तो देखील यामध्ये मी टाकत आहे. आता यामध्ये शेवगाच्या पाण्यामध्ये आपण शिजवून घेतला होता त्यामधलं थोडंसं पाणी यामध्ये मी टाकून मिक्सरला असं बारीक वाटून घेणार आहे. तर अशा पद्धतीनं हा गर मी मिक्सरला बारीक फिरवून घेतलेला आहे. आता आपण शेवग्याचं सूप बनवायला घेऊयात. तर इथं गॅसवरती मी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये फक्त एक चमचा भरूनच तेल टाकलेलं आहे. आता पाच सहा लसणाच्या पाकळ्या चॉप करून घेतलेल्या आहेत, ते यामध्ये मी टाकून थोडंसं परतून घेणार आहे. यामध्ये आता शेवग्याच्या शेंगांचा जो गर आपण मिक्सरला फिरवला होता तो यामध्ये टाकून घ्यायचा. मिक्सरमध्ये पण थोडंसं पाणी टाकून ते पाणी मी यामध्ये टाकून घेत आहे. आता कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी हवी असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी वाढवू शकता. तर मला हे सूप थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी थोडंसं पाणी परत वाढवलं आहे. आता एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि यामध्ये मी अर्धा चमचा काळी मिरी पावडर टाकत आहे. मिरी पावडर टाकून परत एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता मी टेस्ट करून बघत आहे, कारण सुरुवातीला मी यामध्ये मीठ टाकलेलं होतं, तर गरज वाटली तर मी परत थोडंसं मीठ यामध्ये टाकणार आहे. तर मला थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मी थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. आता या सूपला एक दोन मिनिटासाठी मी उकळून घेणार आहे. दोन मिनिटात तर सूप आपलं मस्त असं उकळलं गेलेलं आहे. आता मी गॅस इथं बंद करून घेत आहे आणि यामध्ये आता मी टाकणार आहे अर्ध्या लिंबाचा रस. तर या सूपमध्ये लिंबू तुम्ही नक्की वापरा, यामुळे सूपला खूप मस्त अशी चव येते. तर मस्त गरमागरम आपलं शेवग्याच्या शेंगांचं सूप इथं तयार झालेलं आहे. अगदी मोठ्यांपासून लहान मुलांना देखील हे सूप खूप आवडतं. तर एकदा या पद्धतीनं सूप तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
तर इथं आपलं गरमागरम soup तयार झालेलं आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.